नित्यपाठ गुरुचरित्र अध्याय एकोणिसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक करी प्रश्न. अनेक पुण्यवृक्ष त्यजून काय प्रीती औदुंबरी. सिद्ध म्हणे नामांकिता, सांगेन याचिया वृत्तांता. जधी नरसिंह अवतार होता, हिरण्यकश्यप विदारिला. तये समयी महालक्ष्मी घेऊनी आली अतिप्रेमी. औदुंबर फळ नामी शांती कारणे नखासी. तयेवेळी शीतलार्थ नखे रोविली औदुंबरात. विषाग्नी झाला शांत, उग्र नरसिंह शांत झाला. तया समयी औदुंबरासी देती वर ऋषिकेशी. सदा फळीत तू होसी, कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तीसी, काम्य होय त्वरितेसी. तुझ देखताची परियेसी, उग्र विष शांत होय. जे सेवितील मनुष्यलोक, अखिल काम्य पावोनी ऐक. फळप्राप्त होय निके, पापा वेगळा होय नर. वांझ नारी सेवा करिता, पुत्र होतील तिसी त्वरिता. जे नर असतील दैन्य पीडिता, सेविता होतील श्रियायुक्त. तुझे छाई बैसोन जे जन करीती जपानुष्ठान. अनंत फळ होय ज्ञान, कल्पिले फळ होय त्यांसी. तुझे छाई जळांत स्नान करिता पुण्य बहुत. भागीरथी स्नान करीत तितुके पुण्य परियेसा. तुझ सेविती त्या नरासी, व्याधी नव्हती कवणे दिवसी. ब्रह्महत्यादी महादोषी, परिहार होती परियेसा. सदा वसो तुझपाशी, लक्ष्मी सहित शांतीसी. म्हणोनी वर देती हर्षी, नरसिंह मूर्ती तये वेळी. अवतार आपण तयाचे, स्थान आपुले असे साचे. शांतवन करावया उग्रत्वाचे, म्हणोनी वास औदुंबरी. वृक्षातळी अहर्निशी, श्री गुरु असती गौप्येसी. मध्यान्ह काळ समयासी, समारंभ होय तेथे. अमरेश्वर सन्निधानी, वसती चौसष्ट योगिनी. पूजा करावया माध्यान्नी, श्री गुरु जवळी येती नित्य. नमन करुनी गुरुसी, नेती आपुले मंदिरासी. पूजा करीती विधीसी.
गंध परिमळ कुसुमे आरोगोनी तया घरी पुनरपि येती औदुंबरी. एके समयी द्विजवरी विस्मय करीती देखोनिया पाहू याचे वर्तमान कैसा क्रमितो दिनमान एखादा नर ठेवून.
पाहो अंत यतीश्वराचा.
ऐसे विचारुनी मानसी गेले संगमस्थानासी. मध्यान्ह समयी तयांसी भय उपजले अंतःकरणी. पाहू म्हणती श्रीगुरूंचा अंत तेची जाती यमपंथ. ऐसे विप्र मदोन्मत्त अधोगतीचे तेची इष्ट. उपजता भय ब्राह्मणांसी गेले आपुले स्थानासी. गंगानुज थडियेसी होता वृत्ती राखित. त्याने देखिले श्री गुरुसी आल्या योगिनी पूजेसी. गंगेमध्ये नेता कैसी मार्ग जाहला जळात.
श्री गुरु ते नेऊनी.
पूजा केली त्या योगिनी भिक्षा तेथे करुनी आले मागुती बाहेर. येरे दिवशी मागुती हाती घेऊन आरती देवकन्या ओवाळीती. श्री गुरु ते नमोनिया पुन्हा गंगा प्रवाहात श्री गुरु निघाले योगिनींसहित. जो का नर होता पहात तोही गेला सवेची. अमरावती समान नगर जैसा तेजे दिनकर. श्री गुरु जाताचे समस्त पूर घेऊन आले आरती ओवाळून आरती नेले आपुले मंदिराप्रती. सिंहासन रत्नखचिती बैसो घालिती तया समयी. श्री गुरु दिसती तया स्थानी त्रयमूर्ती जैसा शूलपाणी. पूजा घेऊनी तत्क्षणी मग परतले तये वेळी. देखोनिया तया नरासी म्हणती तू का आलासी. विनवी तो नर स्वामियासी सहज आलो दर्शनाते. श्री गुरु म्हणती तयासी तुझे दैन्य गेले परियेसी. जे जे तू इच्छिसी मानसी सकळाभीष्ट पावशील. येथील वर्तमान ऐसी न सांगावे कवणासी. जया दिवशी प्रकट करीसी तू ते हानी होईल जाण. येणे परी तयासी श्री गुरु सांगती परियेसी. आले औदुंबरापाशी गंगानुज समागमे. श्री गुरूंचा निरोप घेऊन गेला गंगानुज आपण वृत्तिस्थानी जाताची क्षण. निधान त्यासी लाधले भक्तिभावे श्री गुरुसी. नमन करी प्रतिदिवसी सेवा करी कलत्रेसी. एको भावे करुनिया वर्ततायसे एके दिवसी. आली पौर्णिमा माघमासी नमन करुनी श्री गुरुसी. विनवी तसे तो भक्त म्हणे स्वामी जगद्गुरु माघस्नानी प्रयाग थोरू. म्हणोनी सांगती द्विजवरू. काशीपूर महाक्षेत्र बैसले होते व्याघ्राजिनी. धरी गा मागे दृढ करुनी मनोवेगे तत्क्षणी गेले प्रयागा प्रातःकाळी तेथे स्नान करुनी गेले काशीस मध्यान्नी विश्वनाथा दाखवुनी सवेची गेले गयेसी. ऐसी त्रिस्थळी आचरोनी आले परतोनी अस्तमानी येणे परी तयास्थानी देखता झाला तो नर. श्री गुरु निघता तेथोनी आल्या चौसष्ट योगिनी विनविता ती करुणावचनी आम्हा सोडुनी केवी जाता. श्री गुरु म्हणती तयांसी सदा असो औदुंबरेसी प्रकटार्थ जाणे पूर्वेसी. स्थान आमुचे येथेची असे तुम्ही राहावे येथे औदुंबरी कल्पवृक्ष मनोहरी अन्नपूर्णा प्रीती करी. औदुंबरी ठेवितो तुम्हा सहित औदुंबरी आमुच्या पादुका मनोहरी पूजा करीती जे तत्परी. मन कामना पुरती जाणा मंदगती प्रदक्षिणा करिता होय अनंत पुण्य पदोपदी वाजपेय यज्ञ फळ तेथे परियेसा. कुष्ठ असेल अंगहीन त्याणे करणे प्रदक्षिणा लक्ष वेळ करिता जाणा देवा समान देह होय. ऐसा निरोप देऊन श्री गुरु निघाले तेथून जेथे होते गाणगा भुवन. भीमातिरी अनुपम्य गौप्य राहोनी औदुंबरी प्रकट रूपे गाणगापुरी राहिले गुरु प्रीती करी प्रख्यात झाले परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे औदुंबरवृक्षमहिमानं योगिनी प्रतिदिनदर्शनं तथा वरप्रदानं नाम एकोनविंशोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.